नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या youtube चॅनलवर, ज्याचं नाव आहे कोकणी सुयोग. तर आजचा आपला vlog आहे, स्पेशल vlog आहे, birthday. कोणाचा birthday?
Birthday आहे बायकोचा.
बायकोचा birthday आहे. तर हॅपी birthday. तर आता celebration आहे, थोडं डेकोरेशन वगैरे करूया.
अरे हा बघतोय हॅपी birthday कोणाला करतोयस?
हा बघा, हा बघा डेकोरेशन बघ कोण करते बघा.
बोल मी, बोल मी.
आणि इतर असतेच केक, रात्रीचा केक.
खाल्ला मी घेऊन गेली.
रात्री पण थोडं celebration केलं, ते आपण याच्यामध्ये दाखवतो मी तुम्हाला. तर आता आपलं डेकोरेशन करूया.
हाय कर.
बघा तुम्ही कसं काय celebration वगैरे. आणि रात्रीची ती थोडी क्लिप आहे ती नक्की बघा, कारण की त्याच्यामध्ये खूप धमाल मस्ती आहे, कारण मम्मीची कॉमेडी आहे, <laughs> जबरदस्त कॉमेडी आहे. चला मग आता डेकोरेशन करू थोडंफार. हे बघा पिल्लू करतोय, पिल्लू हाय बोल, hi hi, I love you.
हाय कर.
नेहमीप्रमाणे चरण केक घेऊन येताना हो अचानक भयानक. चला आता बारा वाजत आलेले, केक कटिंग करू. बोल. हा हा केक हे गोल्डन प्लेट आहे हॅपी birthday ची.
चेक करा चेक.
Happy birthday. Mummy इकडे जोक मारते. चलो थांब, ह्याला इकडे घे ना.
कापू कापू कापू.
कुठंच कापते की पाठव घ्या.
गाणे.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear बायको.
अरे happy birthday dear बायको म्हणतोय.
मग तू बोल.
Happy birthday dear Rutu, happy birthday to you. Birthday करायला पहिला भरवायचा केक.
हा थांब, त्यात टाकू नको,
पहिले तू खा रहा है. खाऊ का खाऊ केक का
त्यात टाकू नको. अरे बापरे, हे काय हेअरबँड? तो हेअरबँड हेअरबँड डायरेक्ट.
धर. इतना खाना ही पड़ेगा. ठीक है, चौकी चौकी का
हे हे पाहिजे होतं ना स्वीट, रात्री जेवल्यावर स्वीट. बाय बायला पहिला दिले ना म्हणून केक नाही ठेवला, काय तुझा केक नाही ठेवला.
फुल भारी आहे. हम्म एवढा केक खाल्ला.
चलो vlog मध्ये बघाय.
हे झालं.
घे घे, थांब दे इकडे. केक केक आणणारा मेन माणूस.
अरे हेअरबँड लावायला पाहिजे होतं. हे हेअरबँड लावायला पाहिजे होतं ना.
हम्म, हेअरबँड लावू का तुझ्या डोक्यात?
हे बघ, हे हेअरबँड लावायचं.
Happy birthday.
ये की आपण नाही कट करेन.
घेतलं बरं ना, हेअरबँड बरं ना.
नाही नाही नाही.
केक ही भरा नहीं उसको.
हम्म. बरं नाही रे, केक ही केला ना. काय बी बोलताय
अरे रे रे,
वही मजा है.
बाबा. केक का
जब भरो ना के बाद ही उनका birthday. कभी है, किधर है birthday? कभी है?
अभी लांब नहीं, उसका birthday जवळ ही है अभी.
जवळ है. चरण चरण कोमल झाला झाला celebration, एवढं celebration.
birthday खतरनाक चाललाय.
हा birthday नुसती कॉमेडी कॉमेडी.
कॉमेडी. अरे क्या कॉमेडी है, लाकडो बिकडो खाओ.
चरण भाई रुक रुक.
अरे रुक, अरे खाओ खाओ, थोडा केक खाओ, लय मस्त आहे, खा के देख.
चलो थोड़ा थोड़ा ये ऐसा ऐसा हैप्पी birthday लगाना था
हम्म हम्म
अभी कल.
घे ना केक तुला बाळा, केक खा. अरे काय तू एवढं, अरे लय भारी.
केक आवडला नाही?
आवडलं का?
हे नाही आवडणार.
आता खाशील की प्लेट मध्ये देऊ?
अच्छा
कुठं का?
काय देऊ, प्लेट देऊ?
प्लेट दे, प्लेट दे. नको नको, तो ठेवायला होईल ना.
नाही नाही नाही.
देखो बाद में बघेंगे. रेट
चॉकलेट छान आहे मस्त.
वायसा का के देखो.
व्हाईट क्रीम आहे ना, त्याने टेस्ट.
हा
रेट रेट क्या ऐसा खा के देखो, बाद में देखते
कैसा लगे.
कसा लागताय, चांगला आहे.
बारा वाजले, बारा. तू काय चाललंय तुझं?
अरे म्हणून तर घालताय केक को वारा.
ये भाई
झोपू द्या. पप्पांच्या बाहेर बसलेत.
अभी हमारा नवरा बाहर बैठा है, उनको भी बुला केक खाने को. ओ आओ.
या सोबत वारा घालू. सब सब झो- झोपे आहे.
सब झोपे आहे.
ओ बंटी के पापा लवकर आओ, आओ केक खा लो अपने हाथ से.
सब झोपे आहे.
सब झोपे हैं अभी, नहीं तो उठेगा और ओरडेगा हमको. आ जाओ.
चरण काय बोलाय? चरण केक खाता खाता.
थांबलो इथं.
आई ग, हसायला थांबलाय तू, हसायला.
बाय बस
चरण स्पेशल thanks
घ्या घ्या. हा welcome welcome भाई.
केक आणून दिल्याबद्दल.
स्पेशल thanks
चालताय चालताय मस्त. हे
मंडळ तुमच्या आभारी.
मानव झोपला
छोटस celebration. हा
लगेच झोपला.
बारा वाजता celebration. मम्मीने खूप हसवलंय.
हम्म.
चरण भूक लागली मग हसून हसून.
हम्म. काय?
घ्या की.
हम्म.
केलंस? हा बघा याला पिस्ता हवा आहे. ए काय आहे?
दे दो पिस्ता.
नऊ पिस्ता शंपा.
शंपा आहे. हाय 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 का पिल्लू? हाय हाय.
No no Champa.
शंपा आहे शंपा.
पहिला हा घे, कुठून टाकशील? वरून टाक. ये पाय नाही द्यायचे इकडे बसा.
Go back side, go back.
पिल्लू वाजव वाजव वाजव.
Birthday to you. कोणाचा birthday?
Birthday कोणाचा आहे?
Birthday कोणाचा आहे?
बर्थडेच माहित नाही आम्हाला कोणाचा आहे.
मामीचा आहे, मामीचा आहे. मामीला हॅपी birthday केलास? केक नाही देणार मामी.
त्याला विचार ना केक कोण कापणार आहे.
ए बाबा ए फाडू नको, केक कोण कापणार पिल्लू? ते पण तिथं लावायचे आपल्याला. थांब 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 जरा, स्टॉप.
बाई
हॅपी birthday बोल.
तोडू नको, तोडू नको, तिकडे पण मारण्याचे तोडू नको.
हॅपी birthday पिल्लूच्या birthday. कोणाच्या birthday?
डबल टेप घे.
टेपला केस कोणाची एवढी?
महिला मंडळाची. ए तुझ्या दिसेल ना बावळट.
चिकन हलवू दे.
इथं लावण्यापेक्षा का गळ्यात लावून फिरायचं. Happy birthday.
माझ्या बर्थडेला लाव गळ्यात.
हा परमिशन आहे, कापायला लागेल.
परमिशन ग्रांट. हो हो birthday कापू काय पहिलं?
थांब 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 थांब, तुम्ही एवढे कशाला?
इथे कापू.
थांब, हे पडेल. हा पकडून ठेव, पकडून ठेव.
तो कुठे गेला?
गेला तिकडे, इकडे ये.
ए मी कशी लावू? काय काय ठीक आहे. लागले गाडी.
काय पाठी घे मम्मी.
डेकोरेशन करतो
काय करतोय तू?
आमच्या मामीच्या birthday चं.
चिटकव.
हा डेकोरेशन, शिवचं डेकोरेशन.
चिपकलं?
वा वा, क्लॅप.
चला एवढं एवढं झालेलं आहे, एवढं झालेलं आहे.
आता ह्याच्यानंतर येत आहे झालर.
हो साडे साडे दहा.
काय पिलू, काय पिलू, काय पिलू चिटकलं? चिपकाव चिपकाव.
जा ना बाबा, नको येऊस तू, काय येणार नाहीस आता. साडेनऊ दहा वाजल्याशिवाय कोऱ्या कागदावर लिहून देतो तुला.
टाटा जा. काय काय हा
हम्म
काय करतोय तू? काय करतोय? जोरात चिपकव.
फुगे फुगवायची मशीन कोणाकडे होती?
शाबास. दोन पीस देणार चिकन मधले. थोडा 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 और फुगाव.
एक्स्ट्रा केक लेगी बाई.
हा ये कशाला? नाही नाही नाही
<laughs>
अजून. हम्म बस.
निघणार नाही वा.
नाही नाही
थांब, ते पण फुगून घे ना एक साथच लावून.
नाही बघतोय. फुगून ठेवलेले आहेत ते नंतर आपण इथे लावूया. सध्या एवढं लावून झालंय. आणि आमचा पिल्लू बघा डेकोरेशनचं काय करतोय. पिल्लू तू, पिल्लू काय करतो, काय करतोस? याच्याकडे बघतोय. अरे लावायचे वरती, वरती लावायचे नंतर देणार ना तुला. हा हा काय त्रू त्रू इथं लावायचे वर. Birthday आहे ना मामीच्या, हा तुला देणार नंतर. काय त्रुत्रुत काय काय तिथं ठेवू?
होती म्हणून वाढायची नाही मग परत आपण
हा असू दे इथं, नंतर वरती चिपकूया आपण. तू चिपकवशील ना? हा हा नंतर चिपकू. एवढं झालंय,
घरी
तिकडेच घे. नको इथं हुक आहे, हुकायला लागेल, हुकायला लागेल बाय. नको हे जातंय, तिथंच घे.
इकडे ना
हा बस.
लाव इथं.
हा घे वर थोडं, बस लाव. नको एवढा हो कुठं आहे तो?
इकडे इकडे हळूहळू दाबू नकोस. पंचवीसचं पच्चीस होऊन जाईल काम. पच्चीस पच्चीस का पच्चीस हो जाएगा उसका काम.
खालूनच लागलं म्हणून नाही लागलं.
हम्म. हम त्याला बघूया.
नाही, चिकनचा व्हिडिओ नाही ग, मेनू काय
हॅपी birthday, ट्वेंटी फिफ्थ वाला birthday. Happy birthday,
किती वेळा?
happy birthday, happy birthday पिल्लू, पिल्लू happy birthday, happy birthday.
ते झाल्यावरच दाखवू मग. पंखा पास कर बाबा.
छोटंसं नाजूक असं डेकोरेशन. तर डायरेक्ट celebration ला भेटू केक खायला. विश करतोयस?
birthday.
हम्म. आता भाऊ किती किती वेळा विश करतोय?
किती वेळा विश करणार? किती वेळा विश कर?
हॅपी birthday. हा,
तुला केक पाहिजे सगळा?
हॅपी birthday. हा, काढला काढला फोटो काढला, बसा. हॅपी birthday मामी.
काय करतोय?
किती वेळा विश पिल्लू? सर्वात जास्त चूज केलंयस म्हणून.
तू बंद झालास ना.
ते बघ, तर हॅपी birthday.
कर तू होईपर्यंत.
केक कापस्तोपर्यंत तू करत राहा. हा पिल्लू, चला उठा उठा उठा. हम्म. मामी हात पुढं करूनच आहे.
इथंच बस ना, इथंच पायावरच बस ना.
काय बोलू काय बोलू?
नंतरला असाच करून खाणार आहे.
बघ ना,
Hey guys, welcome back to our channel. तर आमचा रुद्रीचा birthday.
हा कोणी आणलाय?
हा ना, हा कोमल दीदीने आणलाय, हा काकांनी आणि ह्याने आणि हा सागर दादाने आणलाय.
नाही, तो सगळ्यांचा, तो मा, हा मामानी चॉईस केलेला.
हा हा हा
मामा कुठे आहे?
मामा जरा काम आहे, तर मग त्यांनी फक्त केक पाठवून दिला.
घरी.
जा तिकडे.
प्रेक्षकांसाठी थोडंफार marathi.
काका हॅपी birthday लावा.
हे प्रेक्षक शांत बस.
अहो birthday
birthday काका बंद करा हो.
हे बंद करा ना.
हा बंद करा.
बंद कर दीदी.
डायरेक्ट बटन दाब.
Hindi celebration.
मी
birthday सॉन्ग लावसा इथं केक कापून होईल.
नाही नाही
समजलं का? ए
आमचा माणूस खूप हुशार म्हणजे स्मार्ट नाही, स्पीड वाले.
तू पैसे दे ना.
कोमल
चालूच चालू.
ए
अरे ब्लॉगर विसरलं, पोरगी पण आठवण करून देते.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
हे बघ, हिने लावलं बघ. नाही चालूच होता, मी यांच्याकडे लक्ष होतं.
हे घ्या.
चला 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 चला.
बारा वाजले, बारा वाजले.
बारा कधी
झालं
ए अरे सागर,
साईजा,
ए
सागर.
साई वडणी देतो.
हे पकड, हातात पकड ती,
दीक्षा, डीजे कमी करा.
हातात पकड.
आपला डीजे कमी करा.
हातात नको. माचीस थांबा. माचीस
अरे साई
काकी माचीस.
काय आहे?
Happy birthday.
To you, happy birthday to you.
Happy birthday,
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Rutu Didi.
happy birthday to you.
Happy birthday to you.
हा
केक नाही उशिरा बोलला.
अय्या
जा तुम्ही पण.
काकी जा. ए, ओढणी पाहिजे.
काय इकडं बघ.
चल
आले इकडं बघ.
आधी होती ती, आधी होती ती.
अरे ती इथं बघितलंच नाही.
ए आता पण टाळ्या. एक दोन तीन. नाही.
अगो बाई,
अ.
ओ ओ चिला दे.
ए, ए, सागर.
अरे हा इथं डायरेक्ट बसली.
सागरला सांग, हे सागर कोकणला
सागर या, जा जा. वा वा.
सगळ्यांना भरव, सगळ्यांना. आहे ना, आला नशीब.
कुठं झाली?
तो मुद्दामच करणार.
थोडी थोडीच खायची अगं. ही थोडी खाते नाही, थोडी.
थोडी
अगं ती पूर्ण खाते.
तू असा करतोस.
हे साधा कोकण
एक गण्या कुठे गायब झाला?
तो कुठे गेला?
तो स्टॅपलर घेऊन गेला.
ए सार्थक ये बाळा.
ए, तुझा पण पाहिजे.
तुला पण हा, तुला पण
आता काय ज्या जेवण जाणार नाही आता.
सगळ्यांना सगळ्यांना.
केक खाऊन खाऊन काही जेवण जात नाही.
दीदी जेवण नाही ना दादाला?
खाऊ दे ना मला.
थांब बाबा.
सुनीता कुठून आली?
तो म तो मस्त फोटो काढायला उभा आहे असं बघ.
सुनीता कुठून आली?
तो बघ कॅमेरा.
हे इकडं पाठी कोण आहे?
हे हे काढा, काढ, हे काढ.
हा थांब बाबा. अरे हा थांब ना बाबा.
फक्त हात लाव तोंडाला बस. आता हात लाव.
मी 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 राहिला.
अरे बाबू बाबू बाबू
जा
घे.
आवाज हा.
हात लाव. हे पण नाही ना.
अरे मला जास्त झालं तर.
बाकी होता.
जा ना पुढं असा.
थांब थांब असं.
हॅलो.
हे तू बाकी होता, परत नाही भेटणार हे. लगेच तिकडे गे.
नाही राहतो राहतो.
अरे गोवाचे बीच.
हे सागर परत गेला.
झालं.
कधीपासून बोलतो कापू कापू कापायचा.
हे घे.
मामीला बोलव.
हे घे, तुला कापायचं आहे केक?
हळदीची बरणी घे वर. शाई.
चल.
शाई.
पप्पा इकडे इकडे ये, इकडे ये, इकडे. आता केक वाट लावायची.
छोटी आहे का डबी?
अंडा धुंदी काढतो आता.
अरे इकडे ठेवा वरती.
हे बघ, हेच आहे ना?
हा.
हा, डिश आहे ना, ते पिशवी दिली का मम्मी? दिले ना डिश तुझ्याकडे? ते का-
हे लाव, अं, सुकच असू दे नको ते परत सगळीकडे होईल.
हम्म.
छोटंच लाव.
असं हो.
दोन्ही साईडने ना बाय.
हम्म. बाईला विचार.
काय काय
तर तसंच असतं.
मोबाईलचे ते.
आपलं काय करायचं? काका आता उद्याच करा, उद्या उद्या गाण्याचं गाणं साक्षी लावलं. एक दोन. आपली परीक्षा कशावरून बोलत होती ना तुला? हा बाई. चावडे चावडे चमकतो
मारू नका, हात लावा.
हा, बरं असं नाही.
अरे.
आता नाच ते गाण्यावर. आता बोलवते ना.
चंद्र नाही,
सावकाश बस.
चांबडी चांबडी.
चावडी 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 चावडी.
सावकाश बरोबर.
केक पाहिजे ना?
एकदा सगळं बंद कर.
पकड.
कापा.
कापा.
चला D J one two three start.
कापा.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear happy birthday.
हो, सवय नाही ना त्यांना.
हा पिल्लू.
चॉकलेट केक खाल्ला असता.
हे घे.
काय झालं आ?
तो ऑइली झाली ना, चला बाई, आता आम्ही केक
नाही,
आम्ही केक कापाय.
माझी नवऱ्याची मान.
थोडा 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 थोडा.
शुगर शुगर जा.
कापा कापा.
ते लागते म्हणून तो बघ.
ते लागलंय. पकड मामीचा हात पकड.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामी, happy birthday to you. Clap clap clap, look clap.
Clap clap करा. तूच खा.
Clap कर, क्लॅप कर. मामीला बरं.
काप तू काप, तर तू काप.
कन्फ्युज झाले.
काप, चल मामीला बरं.
कापायचंय. काप तू.
काप तू काप आपला.
तू काप.
बस.
बस बस बस.
बस हाताची.
वा, हळूहळू लागेल आरसा, आरसा लागेल.
चला.
चाल पण देते की काय?
नाही नाही, कॅडबरी मी आणलेली.
नाही नाही, कॅडबरी नाही आणली.
हा.
फोटो काढायचा.
बदली करून
अरे व्हिडिओ काढ, फोटो काढ, सर्व काढ.
चालू आहे.
अरे डोक्यात काढू का फोन?
मी गेलतो ना.
हा, माझ्या डोक्यात.
वाईड अँगल चालू कर ना तू, असं काय करतो?
अरे एवढा मोठा.
अरे लयच मोठा आहे रे, काटे तुटतील, थांब साईडला लाव.
हे मी मी असं देतो.
अरे केस.
कैची कैची.
हे कॅडबरी दे बघू दे, मी देतो.
कुठली कॅडबरी? काय कॅडबरी द्यायचा?
नाही, मामा आणतात ना दरवेळी कॅडबरी birthday ला.
ऐका दे बघ, त्याने शॉर्टकट घेतला.
हा, मी पण अं, माहिती मला हे.
हे लावतो बघा बघा. हा. तांबडी तांबडी ठेवून दे, तुम्ही बघितलं तर खाईल.
आणले बायकोसाठी आणले कॅडबरी.
मी आणले ही.
या या द्या.
द्या.
काय आणलंय ते द्या.
आणले ना मग.
सेम आणले का काय? हा.
झाले आता रात्रीला स्वीट डिश खाऊ दोन तीन दिवस. फोटो काढ, फोटो काढ. आणि इकडे इकडे तू ये. अगं तू ये की. हा.
मामा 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 कॅडबरी नको देऊ. मामा मामा.
तर झाला Birthday Celebration वगैरे सगळं झाले, धमाल मस्ती झाली थोडी. तर अं, कसा हा vlog वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू अशाच आपल्या नवीन vlog.